आज आपण महाशिवरात्र विशेष पुरणपोळी बनवणार आहे. महाशिवरात्रीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडत असतो आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना आपण नेहमीच काहीतरी गोडाधोडाचा पदार्थ किंवा थाळी बनवत असतो. तर पुरणपोळी ही आपल्या मराठी धर्मानुसार पुरणपोळीला विशेष महत्त्व आहे आणि कोणत्याही सणासुदीला पुरणपोळी बनवली जाते. आज आपण गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवणार आहे. ही पुरणपोळी अगदी तुम्ही 2-3 दिवस ठेवलं तरी एकदम मऊ लुसलुशीत अशी चपातीसारखी राहणार आहे. गव्हाचं पीठ कसं मळायचं ह्यापासून तर पुरणपोळी बनवण्यापर्यंत आपण रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकनी रेसिपीला सुरुवात करू. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ आपण किती प्रमाणात घेतलं तरी त्यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर, मूठभर किंवा अगदी छोटी वाटीभर यामध्ये मैद्याचं पीठ नक्की घालायचं. मैद्याच्या पिठामुळे काय होतं, चिकटपणा, एक गव्हाच्या पिठाला चांगला चिकटपणा येतो आणि एक सॉफ्टनेस येतो. म्हणजे गव्हाचं पीठ एकदम असं सॉफ्ट आणि मुलायम राहतं. थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपण चपातीला मळतो ते थोडंसं घट्ट मळत असतो, पण पुरणपोळीसाठी गव्हाचं पीठ हे पातळ असं मळून घ्यायचं. खूप पातळ मळायचं नाही, पण सैलसर असं मळून घ्यायचं. चपातीसारखं नाही मळायचं. चपातीला पीठ मळतो त्याहीपेक्षा ते पातळ मळायचं आणि एक मोठी पळीभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं. तेल थोडंसं जास्त घालायचं आणि तेलामध्ये हे पीठ मळून अगदी साधारणतः 30 ते 35 मिनटं तरी हे पीठ आपल्याला भिजायला ठेवायचं. आता आपण पीठ मळून झाकण ठेवून साईडला ठेवून दिलेलं आहे, तोपर्यंत आपलं पीठ चांगलं भिजेल. आपण इथे पुरण बनवून घेणार आहे. अर्धा किलो मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ तुम्ही कितीही प्रमाणात घेऊ शकता. वाटीच्या प्रमाणात मी इथे 2 वाट्या आणि वजनी अर्धा किलो असं मी इथे वजनी माप घेतलेलं आहे. डाळ स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. नंतर ना आपण कुकरला डाळ शिजायला लावणार आहे. तुम्ही ही डाळ पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर कुकरला तुम्ही पटकन शिजवून घ्यायची. आता शिजवताना आपल्याला काय घालायचं आहे, पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची. हळदीमुळे काय होतं, पुरणाला छान कलर येतो आणि पुरणपोळी खायला आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. इथे आपण पाणी गरम झालं की त्यामध्ये डाळ घालून घ्यायची आणि 6 ते 7 शिट्ट्या करून आपल्याला ही डाळ इथे शिजवून घ्यायची. लक्षात ठेवा, आपण मिक्सरला जरी शिजवत असलो तरी तिला आपल्याला 6-7 शिट्ट्या करून घ्यायच्या. अगदी तुम्ही 7-8 शिट्ट्या केल्या तरी काहीच हरकत नाही. डाळ व्यवस्थित गळली जात नाही, तर ती व्यवस्थित शिजली जाते. कुकर गार झाला की आपल्याला काय करायचं आहे, पुरण इथे वेळून घ्यायचं. म्हणजे जे डाळीचं पाणी आहे ते आपल्याला इथे गाळून घ्यायचं. गाळणीत पुरण आपल्याला घालून घ्यायचं आणि नंतर पाणी आपण साईडला ठेवून देणार आहे, त्याचीच तुम्ही आमटी बनवायची. आता इथे पुरण आपल्याला जर तुम्ही पाट्यावरती वाटणार असाल तर पुरण तुम्ही मॅचरच्या साहाय्याने असं बारीक नाही केलं तरी चालेल, पण जर तुम्ही पुरण यंत्रामधून आणि किंवा गाळणीमधून पुरण वाटून घेणार असाल तर मॅचरच्या साहाय्याने पुरण तुम्हाला असं हटवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण डाळ आपल्याला इथे फोडून घ्यायची. आता जर तुम्हाला पूर्ण गुळाची आवडत असेल तर तुम्ही संपूर्णरित्या इथे गूळ घालू शकता किंवा तुम्हाला साखरेची आवडत असेल तर तुम्ही संपूर्णरित्या साखर घालू शकता. दोन्हीही आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धा साखर आणि अर्धा गूळ असं प्रमाण तुम्ही इथे घालू शकता. पुरणपोळी शक्यतो गोड असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण आणि गुळाचं प्रमाण आपण ज्या वाटीने डाळ मोजून घेतलेली आहे त्या वाटीने आपल्याला अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ घालायचा आहे. विलायची पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ घालून पुरण आपल्याला इथे चांगलं सुक्कं होईपर्यंत इथे आपल्याला पुरण चांगलं हलवून घ्यायचं. जोपर्यंत साखर आणि गूळ विरघळत नाही तोपर्यंत पुरण सारखं हलवत राहा आणि नंतरनं तुम्ही 2-2 मिनिटांनी पुरण हलवलं तरी चालेल. पुरण सुक्कं झालेलं आहे इथे बघू शकताय, पुरण जास्त पातळ ठेवायचं नाही आहे, तर पुरण पूर्ण आपल्याला सुक्कं करून घ्यायचं आहे. थोडंसं गार झालं आणि गरम कोमट असतानाच आपल्याला हे पुरण इथे गाळणीतून किंवा पुरण यंत्र जे असतं ज्यामध्ये आपण पुरण वाटून घेतो त्यामधून, किंवा तुम्ही जर पाट्यावरती वाटणार असाल तर पाट्यावरती, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हे पुरण वाटून घ्यायचं. शक्यतो मी गाळणीतून हे पुरण वाटून घेते, कारण गाळणीतून वाटल्यामुळे काय होतं, पुरण हे मोकळं सुटसुटीत पडतं, चिकट अजिबात होत नाही. पुरण जर मोकळं सुटसुटीत असं पडलं तर तुमची पुरणपोळी नक्कीच फुगणार आणि मऊसुद्धा होणार. तुमचं पुरण पुरणपोळीच्या काठापर्यंत पसरेल याची मात्र मी तुम्हाला खात्री देईल. पुरण आपलं वाटून झालेलं आहे. थोडंसं पुरण ओलसर वाटतंय म्हणून एका ताटामध्ये काढून आपल्याला 10-1 मिनटं असं हवेला ठेवायचं, म्हणजे पुरण थोडंसं कोरडं होतं आणि त्यामधला ओलसरपणा जो असतो तो उडून जातो. इथे बघू शकताय 10-15 मिनिटानंतर ना पुरण आपलं जे आहे ते सुक्कं झालेलं आहे आणि कोरडं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. परत एकदा हाताने पुरण आपल्याला असं खालीवर करून हलवून घ्यायचं. पुरण इथे तयार झालेलं आहे. आपलं पीठसुद्धा आपण इथे मस्त असं भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकताय गव्हाचं पीठ आहे तरी पण ते किती पातळसर असं मी मळून घेतलेलं आहे. पुरणपोळी बनवताना गव्हाचं पीठ शक्यतो याच पद्धतीने मळायचं. जास्त घट्ट जर तुम्ही गव्हाचं पीठ मळलं तर पुरणपोळी तुमची कडक होण्याची शक्यता असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे चावायलाही लागते, कारण आपण पुरणामध्ये गूळ साखर घातलेलं असतं. त्यामुळे शक्यतो गव्हाचं पीठ मळताना याच पद्धतीने ते पातळ मळून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी तुमची मऊ लुसलुशीत होते आणि पुरण पीठ जरासं तेलामध्ये चांगलं भिजवून द्यायचं. आता जितकं तुम्ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे उंडा बनवण्या त्याच्या डब्बल तुम्हाला यामध्ये पुरण घालून घ्यायचं. तुम्हाला किती गुबगुबीत पाहिजे पुरणपोळी त्यानुसार तुम्ही यामध्ये पुरण भरून असा उंडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे, जसं आपण मोदक बनवतो अगदी तसं. आणि दुसरी गोष्ट, पुरणपोळी लाटताना जास्त जोर लावून लाटायची नाही, तर हलक्या हाताने पुरणपोळी इथे लाटून घ्यायची. पुरणपोळी जर पुढे सरकत नसेल तर पिठीचा वापर करा. नंतर ना पिठी जर तुमच्या पोळीला जास्त लागली असं तुम्हाला वाटत असेल तर एखाद्या कपड्याने ती पिठी झटकून बाजूला घेऊ शकता, म्हणजे तुमची पुरणपोळी जास्त पांढरी किंवा पिठी लागल्यासारखी अजिबात दिसणार नाही. नंतर ना भाजताना गवळी गवळी असतानाच भाजायची, उलटायची. गॅस इथे मोठा ठेवायचा नाही, गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच पुरणपोळी भाजायची, म्हणजे तिला जास्त काळपट डाग पडत नाही किंवा तुमची पुरणपोळी जी आहे ती पुरणपोळी जास्त अशी तव्याला चिटकली जात नाही, करपत नाही आणि व्यवस्थित ती अशी भाजली जाते. तर तुम्ही बघू शकताय छान अशी पुरणपोळी इथे आपली भाजली गेलेली आहे. अशी खरपूस जरासं असे सोनेरी किंवा ब्राऊन कलर येईल अशी तिला इथे भाजून घ्यायची. जास्त अशी डाग पडून देऊ नका किंवा जास्त अशी कचवट असल्यासारखी तिला लगेच काढून घेऊ नका, तर अशी खरपूस तिला भाजून घ्यायची. त्याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा इथे उंडा बनवून घेतलेला आहे आणि परत आपण इथे पुरणपोळी लाटतो. आता जर तुम्हाला पुरणपोळी लाटणं अवघड जात असेल तर हातावरतीच अशी जरासा पुरणपोळी थापून घ्यायची आणि नंतर ना लाटण्याने लाटून घ्यायची. पण लक्षात ठेवा, पुरणपोळी लाटतानाही कडेने लाटायची आणि सगळ्यात शेवटी तिला मधी अशी लाटून घ्यायची. कडेने लाटल्यामुळे पुरणपोळी पातळ होते आणि व्यवस्थित ती बाजूला सरकली जाते, पुरण कडेपर्यंत पसरलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता, याच पद्धतीने आपण इथे राहिलेल्या बाकीच्या पुरणपोळ्यासुद्धा अशा बनवून घेणार आहे. तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे काहीही लावू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी केली तर ती अगदी 2-3 दिवससुद्धा मऊ लुसलुशीत राहते. तुमच्या लक्षात आलं असेल की मी सगळ्या पुरणपोळ्या ह्या अशा गवळ्या गवळ्या उलटून घेतलेल्या आहे आणि तेल इथे लावून घेतलेलं आहे आणि नंतर मी थोडा वेळ त्यांना अशा चांगल्या थोडासा डाग पडेपर्यंत इथे भाजून घेतलेल्या आहे. एकूण तर एक पुरणपोळी आपली अशी टम फुगली गेलेली आहे, मस्त पाताशनी मऊ लुसलुशीत वाटते. तर अशा पद्धतीने आज आपण इथे गव्हाच्या पिठाची पुरणपोळी कशी बनवायची, पीठ कसं मळायचं हे सगळ्यात महत्त्वाच्या टिप मी तुम्हाला इथे दिलेल्या आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल, पुरणपोळ्या जर तुम्हाला आवडल्या असेल तर कमेंट करून सांगा आणि कशा वाटल्या ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर त्या आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघू शकता. परत एकदा आपण अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.